हाय फॅमिली, आज मी घेऊन आले आहे भरली कारली रेसिपी. अजिबात कडू न होणारी. कडू असलं तरी सत्य असतं आणि कडू असलं तरी हेल्दी असतं. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे भरली कारली रेसिपी, जी अजिबात कडू होत नाही. जरी कारली कडू असली तरी ती आपण कशी कमी करता येतील आणि टेस्टी कशी करता येतील हे आज संपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. त्यासाठी आपण ही अर्धा किलो कारली घेतली आहे आणि स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता बघा, दोन्ही साईडचे मी साईड कापून घेतलेले आहेत. आता आपले हे वरती ग्रीन ग्रीन काटेरी ते काढून घ्यायचे आहे आणि काढून तुम्ही हे भाजी करू शकता किंवा याचा ज्यूस करून पिऊही शकता. याचा आपण टाकायचा नाही, याचाही वापर आपल्याला करायचा आहे. हे आता आपण साईडला ठेवू, ज्यूस करून खाऊ शकता किंवा भाजीही करू शकता. चला आता हे बाजूला ठेवू. हे बघा, हे हेल्दी असतं त्यामुळे टाकून देऊ नका, याची भाजी करा किंवा ज्यूस करून प्या. आता आपण इथून कट लावणार आहोत, थोडी थोडी जागा सोडणार आहोत साईडने आणि इथे याला कापून घेणार आहोत. हे बघा, साईडने असं सेंटरमधून थोडंसं कापून घ्यायचंय. सेंटरमधून कापून घेतल्यानंतर आपण आतमधल्या कारलं चेक करायचं आहे, खराब आहे किंवा आतल्या ज्या बिया असतात त्या अगदी जून असतात, कधी पिकलेलं कारलं असतं, हे चेक करायचं असतं. आणि त्या पूर्ण बिया काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, पूर्ण बिया आपल्याला काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे गरम करून मी तेल घेतलंय, चांगलं गरम करून घ्यायचंय आणि त्याच्यात ही कारली आपल्याला आता फ्राय करायची आहे. आणि आपलं पहिलं आपण गॅस फास्ट ठेवलेली, नंतर मीडियम ठेवायची आहे. त्यानंतर आपण थोडंसं चवीपुरतं मीठ टाकणार आहोत, त्यानंतर हळद टाकणार आहोत आणि त्यानंतर आमचूर पावडर. त्यामुळे काय होईल, कडवटपणा कमी होईल. आणि हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हे 5 ते 7 मिनिटांसाठी अशी व्यवस्थित फ्राय करून आपल्याला कारली ही घ्यायची आहे. झाकण लावून ठेवायचं आहे 5 मिनिटांसाठी. तर 5 मिनिटांनंतर पाहू, 5 मिनिटं झालेली आहेत बघा आणि कारली आपली व्यवस्थित फ्राय झालेली आहे. म्हणजे एक साईड फ्राय झालेली आहे. आता पुन्हा एक साईड आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. त्यासाठी पलटी मारून घेऊ कारल्याला. बघा, मारून घेतलेली. आता झाकण ठेवायची नाही. आता अगदी 2 ते 3 मिनिटं फ्राय करून घेतलेली आहेत आपण. आता ही व्यवस्थित फ्राय करून झालेली आहेत. आता ही आपण काढून घेऊ तेलातून. बघा, कारली व्यवस्थित फ्राय झालेली आहे. त्यामुळे काय आलाय, कडवटपणा आहे तो कमी झालेला आहे पूर्ण. आता याच्यात आपण मसाला टाकू. जिरा टाकलाय, थोडेसे धणे टाकले आहेत, तिथे 1 चमचा बडीशेप टाकलेली आहे आणि 3 ते 4 आपण कांदे कापून घेतलेले आहेत, बारीक चिर घेतलेले आहेत.
आणि त्यानंतर थोडीशी मिरची टाकलेली आहे, हिरवी मिरची, नंतर धना जिरा पावडर, लाल तिखट आणि कैरीचा ठेचा टाकलेला आहे मी. कैरी किसून टाकली तरी चालेल किंवा ठेचून टाकली तरी चालेल. थोडीशी कैरी नसेल तर लिंबाचा रस टाका किंवा आमचूर पावडर टाकली तरी चालेल, 1 चमचा आंबटपणासाठी. त्यानंतर हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचंय. त्यानंतर आता इथे मी लायलॉन बारीक शेव येते ती टाकलेली आहे, साधारण 3 ते 4 चमचे. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे 3 चमचे, 3 ते 4 चमचे तुम्ही टाकू शकता. नंतर गरम मसाला टाकलेला आहे थोडासा आणि थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे, कारण आपलं पहिलं कारली जेव्हा आपण फ्राय केलेली तेव्हा तेलात आपण मीठ टाकलेलं, म्हणून थोडंसं आपण मीठ टाकणार आहे चवीनुसार. नंतर कोथिंबीर टाकली आहे. तुम्ही चेक करायचं आहे मीठ, जर तुम्हाला समजत नसेल तर थोडंसं चेक चाकून बघा, चव घेऊन बघा की मीठ बरोबर आहे की नाही ते, नंतर मीठ टाका. हे बघा थोडंसं मी हे आता व्यवस्थित आपलं झालेलं आहे. आता थंड करून घ्यायचं आहे आपल्याला हे पूर्ण. त्यानंतर आपण जी कारली फ्राय केली आहे त्याच्यात हे आपण भरायचं आहे, हे व्यवस्थित आपल्याला भरायचं. असं केल्यामुळे काय होतं, जो कारल्याचा मसाला असतो तो कुठेही तेलात मिक्स होत नाही. आणि आता ही कारली फ्राय करायची गरज नाही. आता ही आपली खाण्यासाठी मसाला भरल्यानंतर रेडी झालेली आहे. एकदम साधी सोपी पद्धत तुम्हाला मी सांगितलेली आहे. नक्की ही रेसिपी करून पहा आणि कशी झाली हे कमेंट करून नक्की सांगा. अशी कारला जो मसाला आहे आपला बनवलेला तो असा भरायचा आहे. हाच मसाला तुम्ही मिरचीमध्ये भरू शकता, मिरची भेंडीमध्ये भरू शकता. आता हा उरलेला आपण नंतर यूज करणार आहोत. ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा. हसत राहा आणि व्हिडिओ पाहत राहा. Bye bye family.